सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण फुरसुंगी येथील मंतरवाडी येथे आहोत. चारुशीला इंगरे यांच्या कुटुंबियांच्या माध्यमातून, त्यांचे आईवडील असतील तसेच बंधू असेल, यांच्या माध्यमातून दरवर्षी एक आगळं वेगळं गौरी गणपतीच्या सणामध्ये त्यांचा देखावा असतो. गेल्या 2 वर्षापासून वेगवेगळे उपक्रम राबवत असताना, वेगवेगळे देखावे सादर करत असताना चारुशीला ही स्वतः इंजिनियर आहे आणि कुठेतरी घरामध्ये सुद्धा या उत्सवामध्ये कुठेतरी त्याचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून एक वेगवेगळे उपक्रम त्याच्या माध्यमातून या घरामध्ये होत असतात. या वर्षी ऑपरेशन सिंदूर, जो हिंदुस्थानने पाकिस्तानवर जो विजय मिळवला, याचा देखावा त्यांनी सादर केलेला आहे. नक्कीच देशाच्या प्रती त्यांची जी भावना आहे अत्यंत छान आहे आणि त्याचबरोबर जे ग्रामीण भागातलं जे जीवन कसं असतं त्या संदर्भातलं बी त्यांनी एक हा व्ह्यू त्यांनी मांडलेला आहे, देखावा मांडलेला आहे. त्याचबरोबर समोर जे आहे ते ऑपरेशन सिंदूरचा विषय त्यांनी मांडणी केलेली आहे. त्यामध्ये तोफ आहेत, सोल्जर्स आहेत, रायफली आणि ज्या ज्या त्याच्यामध्ये ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं त्या लढाईमध्ये त्या सर्वांची थोडीशी हिस्ट्री त्यांनी मांडण्याचा एक चांगला प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये विक्रम मिस्त्री असतील, फॉरेन सेक्रेटरी, तसेच विंग कमांडर ज्या लेडी आहेत त्यांचं बी त्यांनी मांडलेलं आहे. कुठेतरी एक चांगला उपक्रम त्यांच्या माध्यमातून होत असताना त्यांच्या कुटुंबाची स्वतः इंजिनियर असून इंजिनियर प्रमाणे राहण्याचा आणि घरामध्ये वागण्याचा, घरामध्ये त्या पद्धतीने मांडणीचा त्यांचा हा एक छंद त्यांच्या आईवडिलांनी, त्यांच्या बंधूंनी जोपासलेला आहे. बघू चारुशीला काय बोलते, बोल.
नमस्कार, मी चारुशीला इंगरे. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी आमच्या घरी गौरी गणपतीचे आगमन झाले आहे. पहिल्यांदा सर्वांना गणेशाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या वर्षी मी एक सादर केलं आहे ऑपरेशन सिंदूर. माझी थीम आहे ऑपरेशन सिंदूर. तर तुम्हाला माहीतच असेल, पेहलगाममध्ये जो अटॅक झाला होता त्याच्यामध्ये फक्त मुलांना मारण्यात आले आणि मुलींना काहीच कळलं नाही. म्हणजे मुलींचा सिंदूर छिनून घेतला यांनी. तर ह्याचा बदला म्हणून एक ऑपरेशन सिंदूर केलेलं आहे. आणि तिथं बोललं पण गेलं होतं की आम्ही तुम्हाला बघून घेऊ, असं ह्या गोष्टी झाल्या होत्या सगळ्या. तर त्याप्रमाणे आम्ही जिथं ऑपरेशन सिंदूरमध्ये S-400 use केली होती, मी तशी S-400 use केलेली आहे. तसेच आर्मी आहेत म्हणून आम्ही इथं आहोत, आम्ही निवांत झोपू शकतो, आम्ही तसं दाखवलेलं आहे सगळं. आणि तसं आम्ही ऑपरेशन सिंदूर केले. आणि त्याचप्रमाणे आम्ही गौरीसाठी खास देखावा सादर केला आहे. ह्या आत्ता असं झालेलं आहे की सगळेजण साठी आम्ही खास एक देखावा सादर केला आहे, माझ्या आठवणीतील खेळ. तर आजकाल सगळीच मुलं मोबाईल जास्त यूज करतात. तर आम्हीच दाखवलेलं आहे की मोबाईलचा यूज करू नका आणि तुम्ही सगळे खेळ खेळा. इथं आम्ही पतंग उडवताना लहानपणी मी शक्तिमान बघायचे, मी ती एक दाखवलेलं आहे. चल्लो साठ, कॅरम आणि बाकीचे सगळे भाजी मार्केट दाखवलेलं आहे. सायकल फिरवणे, लपाछपी, चल्लो साठ, आईचे पत्र हरवले, एक इथं जिल्हा परिषद अशी शाळा दाखवलेली आहे. आणि इथं याच्यामध्ये सगळे आम्ही खेळ कव्हर केलेले आहेत. तर सगळ्या मुलांना विनंती आहे की तुम्ही मोबाईलचा यूज करू नका आणि मैदानी खेळ खेळा. Thank you.
या ठिकाणी चारुशिलाने जे ग्रामीण भागातलं जीवन इथं या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला, एक त्यांनी चांगला मेसेज दिला की मोबाईलचा वापर कमी करा. बाळा, तुझं नाव काय?
अविनाश.
अविनाश दादा, तू काय बघितलं आता या देखाव्यामध्ये?
देखावामध्ये गोट्या खेळणे, आईचं पत्र हरवलं, कॅरम, TV बघणे, सुरबारंब्या आणि लिंगोरच्या, विटी दांडू,
हा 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 पार हा हा विटी दांडू, अजून असे विविध. कसे वाटतात तुला खेळ? मोबाईलला आवडतो का खेळ आवडतो तुला?
खेळ आवडतो.
मग देखावा कसा वाटला तुला?
भारी वाटला.
ओके. ए, तुझं नाव काय बाळा?
अर्णव.
काय वाटतं तुला? तुला मोबाईल बघायला जास्त आवडतो युट्यूब?
नाही.
नाही ना? मग खेळ आवडतात का?
हा.
कुठला यातला कुठला खेळ आवडला तुला ताईने मांडलेला?
आईचे पत्र हरवले.
आईचे पत्र हरवले. अरे वा वा. तुझं नाव काय रे? तुला कोणता खेळ आवडला रे?
लिंगोरचा.
अच्छा, म्हणजे पाडायचं पळून जायचं. अरे वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. ए, तुझं नाव काय बाळा?
आशिष, का कुठला खेळ आवडला यातला तुला?
हा. टायर.
टायर मारत मारत रोडनी पळवायचा. बर, ओके. तुला काय आवडलं बाळा? तुझं नाव काय?
आलो.
हा बर, तुला काय आवडलं यातलं?
आलो. गोट्या खेळणे.
गोट्या. अरे एकच नंबर. दीदी ये इकडे. तुला, हा, तुझं नाव बाळा?
गाजर.
काजल. तुला काय आवडलं यातला? कुठला खेळ आवडलाय?
भांडी.
भांडू कुंडी खेळणे.
खेळ भांडी.
बर बर बर. दीदी तू ये इकडे. तुला तुझं नाव?
आराध्या.
आराध्या ताई, तुला काय वाटतं कुठला खेळ आवडतो? तुला मोबाईल आवडतो? मोबाईल असं फसून घेते का मोबाईल पप्पांच्याकडून? नाही ना? काय मग कुठला खेळ आवडतो?
लिंगोच्या.
अच्छा, गुड. ए दीदी, तुला कुठला आवडला?
लपाछपी.
अरे तुझं नाव?
निशा गौतम.
ए, तुला कुठला खेळ आवडला यातला?
Carrom.
Carrom, okay okay.
Prince.
हाँ?
Prince.
ये मराठी नहीं आते आपको ना? इसमें कौन सा खेल आपको अच्छा लगा?
लपाछपी.
लपा छुपी. Very good, very good. ए तुला कुठला आवडला दादा?
कॅरम.
कॅरम. तुला?
इटोडांडू.
इटी दांडू. तुला काय आवडलं? तुझं नाव?
लपा इसका आसरांशी.
अच्छा, ओके. रिटेक. थोडक्यात चारुशीलानी जे हा जो देखावा मांडला, एक ग्रामीण भागामधले जे खेळ आहेत ते खेळ लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. कुठेतरी आईचे पत्र हरवले, गोट्या खेळणे, सुरपारंब्या, चल्लस आट, विटी दांडू, कोप, तसेच बाकीचे जे खेळ आहेत, भोवरा खेळणे, मलखांब, एक चांगला उपक्रम तिने मुलांना दाखवला. नक्की ज्या मुलांच्या मध्ये आपण बघितलं, ज्यांच्यावर बोललोय, त्यांना खूप खेळ आवडतात, परंतु मोबाईल अतिरेक न करता मोबाईल मुलांच्या हातामध्ये पालकांनी दिला पाहिजे, हा मेसेज तिने चांगला दिलेला आहे. नक्कीच या देखाव्याच्या माध्यमातून देशाच्या विषयी प्रेम, खेळांच्या विषयी आणि ग्रामीण लाईफ जीवन तिने मांडलेलं आहे. नक्कीच या देखाव्याला एक चांगलं एक तिच्या आईवडिलांचं किंवा बंधूंचं किंवा इथल्या आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांचा तिला पाठिंबा आहे. नक्कीच या देखाव्यासाठी आमच्या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
त्यामुळे नाही का मोबाईलचा वापर कमी करा आणि सगळे खेळ खेळा. हा, खेळ पाहिजे. आपल्या लहानपणी आपण कसं शक्तिमान करायचो म्हणून ते दाखवले. हा, आणि हे गोट्या खेळणे, आपण आईचं पत्र हरवलं, प्लस हे आपण चल्लसाट खेळायचो, कॅरम आहे, परत इथं लिंगोरचा आहे, मलखांब आहे, इथं भोवरा खेळणे, लपाछपी, कांदा फोडणी आणि एकदम स्टार्टिंगला टायर फिरवणे, असे सगळे खेळ केलेले आहेत.